सद्गुरूंची गाथा. ओम नमः शिवाय. परमपूज्य आईकृत सिद्धारूढ वैभव. बेल पाचवा. ओम नमः शिवाय. मठात महाराज रोज पहिल्या प्रहरी सुबोध कथन करीत असत आणि भक्तमंडळी अत्यंत आदराने श्रवणाला बसत असत. धनाच्या ठिकाणी नेहमी चोरांची नजर असते म्हणून पोलीस धनिक लोकांना चोरापासून सावध राहण्याविषयी सुचवीत असतात. त्याप्रमाणे संत अज्ञजनांना निद्रा, आळस, मान, प्रमाद, कामक्रोधादिक दुर्गुणापासून सावध राहण्याकरिता बोधद्वारे वरचेवर इशारा देत असतात. एके दिवशी महाशिवरात्रीच्या उत्सवात दुपारच्या वेळी महाराजांना पालखीत बसवून मिरवणूक काढावी असे भक्तमंडळींना वाटले. बहुमत पाडल्यामुळे महाराजांना होकार द्यावयाचा लागला. दुसरे दिवशी रोजच्याप्रमाणे महाराज सुबोध कथन करण्यास बसले असता त्यांच्या तळपायाला मोठमोठाले जळके फोडे दिसू लागले. ते काही भक्तांनी पाहून महाराज आपल्या तळपायाला हे फोड कसले असा प्रश्न केला. तेव्हा काल तुम्ही सर्वजण पालखीतून मिरवलात आणि देव अनवाणी पायाने चालला, त्यामुळे देवाचे पाय भाजले असे महाराज उत्तरले. महाराज भक्तमंडळींना उद्देशून, मी काय सांगतो इकडे तुम्ही पूर्ण लक्ष द्या, म्हणजे तुमचा प्रपंच आपसुकच सुरळीत चालेल. आपले लक्ष देवाकडे गेले की देवाचे लक्ष आमच्याकडे येतेच. आम्ही देवासाठी राबलो की देव आमच्यासाठी राबतो असे वरचेवर सांगत असत. महाराजांच्या त्या वाक्याची यावेळी सर्वांना सत्यता पटली. रामानंदाचा शिष्य भक्त सेना नावी हा बेदर महाराजांच्या पदरी नोकरीस होता. बादशहाला हजामत करून घेण्याची जेव्हा लहर येई तेव्हा सेन्याला बोलविण्याकरिता तो सेवकाला पाठवीत असे. रोज प्रातःकाळी उठून स्नान, देवपूजा, पारायणादी नित्यक्रम आटोपून सेवा राजसेवेची वाट पाहत बसे. देवपूजेत अडथळा येऊ नये म्हणून पूजेला बसल्यावेळी राजाकडून जर बोलावणे आलेच तर बाहेर गेलेत असे सांगून त्यास परत पाठवीत जा असे सेन्याने आपल्या बायकोला बजावून ठेवले होते. एके दिवशी बादशहाने सेन्याला बोलावले पाठविले. त्यासमयी सेना पूजेला बसला होता. सेन्याच्या सांगण्याप्रमाणे आत्ताच ते बाहेर गेलेत असे सांगून पत्नीने राजदूतास तेथून परतविले.
वाटेत सेन्याच्या शेजारी राहणाऱ्या एका इसमाने त्यांना गाठून, काय हो, सेना घरात असून त्यांच्या बायकोने तुम्हाला तो बाहेर गेला म्हणून खोटेच सांगितले, अशी चहाडी केली. दूताकडून ती हकीकत समजताच बादशहा अतिशय संतप्त झाला. लगेच त्याने सेवकांना आत्ताच्या आत्ता सेन्याच्या मुसक्या बांधून त्याला घेऊन या, असा हुकूम फर्मविला. इतक्यात भक्त कैवारी भगवान गुप्त रूपाने सेन्याच्या घरी गेला आणि खुंटीवरची धोपटी काढून घेऊन सोन्याच्या रूपाने राजवाड्यात हजर झाला. सेनारूपी श्रीहरीला पाहताक्षणी राजाचा राग शांत झाला. त्याचे हृदय आनंदाने भरून गेले. ज्याचे नाव घेतले असता मनाचे ताप पाप सर्व नाहीसे होऊन मन समाधान पावते, अशा परमेश्वराचे प्रत्यक्ष दर्शन झाल्यावर बादशहाचा राग शांत झाला, यात नवल ते काय? बादशहा खुर्चीवर बसताच सेनापती हरीने त्याच्या हातात आरसा दिला आणि आपल्या कामास सुरुवात केली. बादशहाने आरशात पाहिले तोच त्यात चतुर्भुज श्यामसुंदराची मूर्ती दिसली. लगेच त्याने सेन्याकडे पाहिले तेव्हा नेहमीचा सेनाच दिसू लागला. त्यावर आश्चर्याने तो एक क्षण आरशात आणि एक क्षण सेन्याकडे असे सारखे पाहू लागला. पण आरशात मूर्ती दिसते ते कोणते प्रतिबिंब याचा त्याला उलगडा होईना. शेवटी राजा भांबावून गेला. काम संपल्यावर घरी जाण्याबद्दल जेव्हा सेन्याने परवानगी मागितली तेव्हा बादशहाने अत्यंत खुश होऊन सेन्याला ओंजळीभर होन बक्षीस दिले. ते धोपटीत घालून सेनारूप श्रीहरी तेथून निघाला आणि गुप्तपणे सेन्याचे घरी जाऊन त्याने धोपटी पूर्ववत खुंटीला टांगून ठेवली. सेना निघून गेल्यापासून राजाला चैन पडेनासे झाले. सेना परत केव्हा येईल आणि आपण ती गोजिरी मूर्ती पुन्हा एकवार आरशात कधी पाहू अशी राजाला तळमळ लागली. इकडे सेन्याची पूजा संपली. राजदूत येऊन गेल्याची बातमी बायकोकडून समजताच धोपटी घेऊन तो राजाकडे गेला. सेन्याला पाहताच धावत जाऊन राजाने त्यास मिठी मारली आणि म्हणाला, सेन्या, मगाशीचे आरशातील रूप पुन्हा एक वेळा मला दाखव. आपण तर सकाळपासून आलो नाही. राजाकडे पाहिले तर हजामत झालेली दिसते. राजा म्हणतो आरशातील रूप दाखव. हा काय प्रकार आहे याचा सेन्यास काही उलगडा होईना. शेवटी तो म्हणाला, सरकार, मी इतका वेळ घरी देवाची पूजा करीत होतो.
आपले बोलावणे आले तेव्हा पूजा करता करता उठू नये म्हणून बायकोने मी घरात नसल्याचे सांगून सेवकांना परत पाठविले. आपल्या वेळेला मी येऊ शकलो नाही करिता मला क्षमा करा. तेव्हा राजा म्हणाला, सेन्या, तुला भ्रम झालाय की काय? अरे, सकाळी तू ना माझी हजामत केलीस. मी स्वतः माझ्या हाताने तुला एक ओंजळीभर होम दिले आणि ते तू स्वहाताने धुकटीत घातलेस. तेव्हा सेन्याने देवा, तुझी करणी अगाध आहे असे म्हणून चटकन हात जोडिले. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तो म्हणाला, सरकार, सकाळी मी आपल्या सेवेला हजर नव्हतो म्हणून देवाने माझ्या रूपाने आपली सेवा केलेली दिसते. आपल्याला आरशात जे रूप दिसले नाही ते देवाचेच प्रतिबिंब होय. ज्या प्रभूने माझ्याकरिता इतके निकृष्ट काम केले ते प्रभूच्या सेवेत यापुढचे सारे आयुष्य मी घालविणार आहे असे म्हणून त्या दिवसापासून सेन्याने बादशहाची नोकरी सोडून दिली. या गोष्टीवरूनही आपण देवाकडे लक्ष पुरविले असता देव आपल्या संकटी कसा काय धावून येतो हे लक्षात येण्यासारखे आहे. एकदा तर एक भक्त म्हणाला, माझे अंग खरजेने भरून गेले आहे. 2 महिने माझे औषध पुष्कळशी केली पण काही परिणाम झाला नाही. वेदना असह्य होत आहेत. काय करू? त्यावर महाराज म्हणाले, शरीराला व्याधी ही जडायचीच. आपण आपले मन नामस्मरणात अडकून टाकावे म्हणजे शरीराला पीडा होत असताही आपणास वेदना जाणवत नाहीत असे म्हणून महाराजांनी त्या भक्ताची पाठविणी केली. दुसरे दिवशी महाराजांचे अंग खरजेने भरून गेले. ते पाहून इतर भक्त महाराजांना म्हणाले, आप्पा, हे काय? मद्रासच्या भक्ताची खजूर आपण ओढून घेतली वाटते. या आम्ही उपाय कोणता योजावा? आपणच आम्हाला सुचवा. त्यावर महाराज म्हणाले, माझ्या अंगावरील खरूज औषधोपचार बरी होण्यासारखी नाही. तुम्हापैकी प्रत्येकाने 25-25 नमस्कार किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा 1100 जप जर केला तर मात्र खरूज नाहीशी होईल. त्याप्रमाणे भक्तगणांनी करताच महाराजांचे अंग पूर्ववत झाले. सहज बोलण्यात महत्त्वाचा मुद्दा समजावून देण्याची महाराजांची काही औरच होती. मठात एके दिवशी पुष्कळशी भक्तमंडळी जमून मिरच्या कुटू लागली होती. त्यात काही स्त्रिया व काही पुरुषही होते. प्रत्येक काम करीत असता मुखाने नामस्मरण करीत असावे. महाराजांच्या या सांगण्यानुसार सर्वांमुखी नाम घोळत होते. कोण कोण काय काय कामे करतात तसेच कसे काय काम चालले आहे याचे चहूकडे फिरून महाराज नेहमी निरीक्षण करीत असत. त्याप्रमाणे यावेळी महाराज तेथे आले.
त्यांच्याबरोबर हरियाळ करसत आणि परशुराम पंत हे दोघे होते. मिरच्या कुटणाऱ्या भक्तमंडळींना उद्देशून महाराज म्हणाले, तुम्हा सर्वांना संत व पंत होऊन माझ्याबरोबर फिरावयाचे आहे की गुरुसेवा करण्याची इच्छा आहे? हे ऐकून अक्कूबाई म्हणाली, महाराज, आम्हाला संत किंवा पंत होऊन राहण्याची इच्छा नाही. आमच्या जीवनात असेपर्यंत आमच्या हातून अखंड गुरुसेवा घडावी एवढा आम्हास आशीर्वाद द्या. त्यावर महाराज म्हणाले, खरोखरच तुम्ही सर्व धन्य आहात. त्रिदंड संन्यास साधणे मोठे कठीण आहे, तरी गुरुसेवा करता करता सहज ते फळ तुम्हाला प्राप्त झाले आहे. हे तुमचे भाग्यच आहे. त्रिदंड संन्यास म्हणजे दंड, कमंडलू व कौपीन वापरणे असे कित्येक समजतात. श्री सद्गुरुनाथ.